नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील मालिकांची TRP list नुकताच समोर आली आहे. यामध्ये आता झी मराठीच्या दोन मालिका या सर्वाधिक लोकप्रिय ठरल्या आहेत. TRPमध्ये यावेळी दोन मालिका अव्वल स्थानी आहेत. तर चला पाहूया झी मराठीच्या मालिकांची TRP list. Number 9 वरती आहे तुला शिकवीन चांगलाच धडा, 0.6चा TRP. Number 8 वरती आहे नवरी मिळे हिटलरला, 1.4चा TRP. नवरी मिळे हिटलरला या मालिकेचा TRP प्रचंड घसरला आहे. सुरुवातीला ही मालिका टॉप 5 मध्ये होती, मात्र आता मालिकेच्या वेळेत बदल केल्याने मालिकेचा TRP कमी झालेला दिसत आहे. नंबर 7 वरती आहे लाखात एक आमचा दादा, 1.6चा TRP. Number 6 वरती आहे सावळ्याची जणू सावली, 2.1चा TRP. Number 5 वरती आहे चल भावा सिटीत हा शो, 2.1चा TRP. तर आता नंबर 4 वरती आहे तुला जपणार आहे, 2.3चा TRP. एकेकाळी या ठिकाणी नवरी मिळे हिटलरला ही मालिका असायची, मात्र नवरी मिळे हिटलरला या मालिकेची वेळ बदलल्याने मालिकेची वाट लागली. तर नंबर 3 वरती आहे लक्ष्मी निवास, 3.4चा TRP आणि नंबर 2 वरती आहे शिवा, 3.6चा TRP. तर नंबर 1 वरती आहे Paru, 3.6चा TRP. Paru आणि शिवा या दोन्ही मालिकेंना सेम TRP आहे, त्यामुळे या दोन्ही मालिका झी मराठीच्या सर्वाधिक पाहिल्या जाणाऱ्या मालिका ठरल्या आहेत. तर झी मराठीवरील तुमची आवडती मालिका कोणती आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.